नमस्कार मित्रांनो, मी आता कल्याण परिसरामध्ये उल्हासनगर तीन मध्ये कौशल्यानगरमध्ये उभा आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं, बऱ्याचशा लोकांना महाराष्ट्रभर माहीत नाही, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर पाथर्डी नगर किंवा बीडकर इथं राहतात आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रातून पण लोक आहेत जे संत भगवान बाबांचे भक्त आहेत. या ठिकाणी तुम्ही मागे पाहू शकता मोहटादेवीचं मंदिर आहे. या देवीच्या मंदिरामध्ये मी माग मागे एक वेळा दर्शन घेऊन गेलो होतो, पण मला त्यावेळी डिटेल्स माहीत नव्हतं की इथं काय म्हणजे इथं किती लोक राहतात आपले आणि मंदिर हे कुणी बांधलेलं आहे वगैरे. इथं ट्रस्ट मंडळ आहे हे पण माहीत नव्हतं. तर आपल्यासोबत या मंडळाचे ट्रस्टी जे आहेत ते फुंदे सर आहेत. ते फुंदे बोल सर आपल्याला बोलतायत. हे कधी मंदिर कधी स्थापन केलेलं आहे?
एकोणीसशे त्र्याहत्तर साली.
त्र्याहत्तर साली. एकोणीसशे त्र्याहत्तर म्हणजे खूप जुना काळ आहे. तेव्हापासून या ठिकाणी तुम्ही स्वतः तेव्हापासून आहेत तेव्हापासून आहेत बरं, तुम्ही सेवा करता या ठिकाणी.
हो, हो, त्याच्या आधीपासून. हो,
आणि ही मंदिराची जागा वगैरे मग लोकांनी घेतलेली का?
नाही, लोकांनी आम्हाला काही दान दिलेली जागा हे.
लोकांनी दान दिलेली.
हो, ही त्र्याहत्तरचीच आहे.
कधीची गोष्ट आहे? त्र्याहत्तरला दान दिलेली. या परिसरामध्ये घोडके सर पण या ठिकाणी चांगलं काम करतात, सामाजिक कार्य करतात, ते पण आपल्यासोबत आहेत. घोडके सर, तुम्ही मंडळामध्ये आहेत, या ट्रस्ट मंडळामध्ये आहेत,
हो, मंडळाचे सचिव म्हणून काम पाहतो मी.
सचिव म्हणून काम करताय. कधी या ट्रस्टचं नाव काय?
जगदंबा मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट, कौशलनगर, उल्हासनगर तीन असं या ट्रस्टचं नाव आहे. मोहटादेवी मंदिर म्हणून हे ओळखलं जातं. आणि याच मंदिरच्या ट्रस्टीने स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे सभागृह हे जे साठ बाय चाळीसचा आता बा दुमजली बांधलेला आहे आणि मुंडे साहेबांचा पुतळासुद्धा अर्धाकृती त्या ठिकाणी बसवले बसवलेला आहे. नवरात्रामध्ये अतिशय मोठे धार्मिक उत्सव साजरा केला जातो आणि त्या ठिकाणी प्रबोधनाचे उपक्रम असतात. दांडिया विंड्या न ठेवता प्रबोधनाचे मोठमोठे कार्यक्रम आणि समाज प्रबोधन होईल असेच कार्यक्रम असतात.
म्हणजे समाज प्रबोधन होईल असं काहीतरी.
ठाणे, नवी मुंबई, वाशी या परिसरातून आणि बदलापूर, मुरबाड, शहापूर, टिटवाळा या सर्व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतात. महाप्रसाद जवळजवळ शेवटच्या दिवशी पाच ते सहा हजार लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी केला जातो. असे अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी सर्व नगर beed भागातील जनता या ठिकाणी भक्तिभावाने श्रद्धेने एक कार्यक्रम करतात.
धन्यवाद घोडके सर. या ठिकाणी अजून एक शिक्षक आहेत जे सामाजिक कार्य खूप मोठ्या प्रमाणात करतात, म्हणजे ज्यांच्या हातून भविष्य घडतंय देशाचं, म्हणजे जे लहान लहान मुलं आहेत हे देशाचं भविष्य घडवणारी पिढी असते. तांदळे सर म्हणून आहेत. तांदळे सर सुद्धा या समाज कार्यामध्ये सक्रिय आहेत. आणि कल्याणमध्ये अतिशय एवढ्या गर्दीच्या ठिकाणी एवढ्या मोठ्या मोठ्या जागा मंदिरासाठी अवेलेबल होणं आणि नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा या ठिकाणी त्यांच्या नावाने सभागृह आणि त्यांचा पुतळा पण त्यांनी उभा केलेला आहे. तांदळे सर, काय वाटतंय या ठिकाणी तुम्हाला?
या ठिकाणी गेली जवळजवळ साठ सत साठ वर्ष होत आले की समाज एक पोट भरण्यासाठी या ठिकाणी आले आणि येऊन एक आपलं आराध्य दैवत, कारण आपलीवाली प्रत्येक भावना असते प्रत्येकाची की माझं दैवत या ठिकाणी असावं, देवधर्माचं या ठिकाणी पहिल्यांदा एकोणीसशे बहात्तरला लोक इथे आले दुष्काळात आणि येऊन काही मोलमजुरी करू लागले, काही गाडी धंद्यावर गेले, तर काहींनी आपले व्यवसाय चालू केले. त्यामधून सर्वांना वाटलं की आपलं दैवत मोहटादेवी, मग देवीचं स्थान या ठिकाणी छोटंसं एक मंदिर छोटं त्यांनी सुरुवात केली आणि त्या सुरुवात करून आज त्याचं एक मोठं वटवृक्ष, एक मोठं मंदिर येत या ठिकाणी. नुसतं मंदिरच नव्हे तर ज्या समाजात आपण वाढलो त्या समाजाचं ज्या मुंडे साहेब त्यांचं सुद्धा मोठा समोर सभागृह, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा सभागृह, दोन मजली सभागृह तयार केला. तेवढंच नव्हे तर आतमध्ये साहेबांचा पुतळा, अर्धाकृती अर्धाकृती पुतळा, एवढंच नाही तर समाज एकवटला आणि एकवटून आज या ठिकाणी उल्हासनगरमध्ये नगरसेवक, मोठमोठे समाजकार्य करणारे लोक या ठिकाणी तयार झालेले आहेत. मोठे उद्योगपती या ठिकाणी शून्यातून आज विश्व निर्माण करण्यासारखं कार्य या ठिकाणी आपल्या समाजाने एवढे तीनशे किलोमीटर येऊन केलेलं आहे. त्याबद्दल सर्वच समाजांचं, कारण एकीने येऊन काम करतात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मोठे कार्यच करतात. या जगदंबा देवीच्या नावानेच पाठीमागे एक मोठी पतसंस्था ही स्थापन केली स्थापन केलं आणि आज त्या पतसंस्थेत साडेसात हजार सभासद आहेत आणि या पतसंस्थेचा पासष्ट ते सत्तर कोटीचा टर्नओव्हर आहे. म्हणजे एवढं मोठं कार्य बोडके सर, फुंदे साहेब या बऱ्याचशा समाजसेवक लोकांनी या ठिकाणी केलं.
मला मला इथे एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. सकाळी मला तुम्ही सांगितलं बोलता बोलता, आज महाराष्ट्रभर vanjari समाजाला टार्गेट केलं जातंय, vanjari समाज बदनाम केला जातोय, पण या ठिकाणी फक्त vanjari समाजच नाही तर तुम्ही मला म्हटले की इथं आम्ही सर्व समाज मिळून एकत्र, सर्व जाती एकत्रित ही पत पतसंस्था चालवतोय.
सर्व हो,
काही मराठा बांधव पण तुमच्या सोबत आहेत, तर हे सगळं सत्य आहे का?
नक्कीच नक्कीच
म्हणजे सगळे लोक सोबत आहेत, म्हणजे फक्त vanjari समाज करत नाही?
सर्व सोबत असून सर्व आपल्या नाही नाही सर्व समाजाला धरून अठरा पगड जातीचा या समाज, या पतपेढी असो, ट्रस्ट देवीला असो, सर्व मानणारे आहेत. इथं कुठलाही जातीवाद वगैरे असा कुठलाही प्रकार नाही. इथं फक्त समाजसेवा म्हणजे समाजसेवा आणि देवीची भावनेतून सर्व, कोणाचा हेवा देवा नाही, काय नाही, सर्व एक होऊन कार्य करतात. धन्यवाद.
धन्यवाद. हे तांदळे सर होते. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण किंवा जातीवाद केला जात नाही. सर्व समाज, अठरा पगड जातीतले लोक या ठिकाणी सगळे एकत्रित येऊन खूप सुंदर असा नवरात्रामध्ये कार्यक्रम करतात देवीचा. सभागृह सुद्धा जे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नावाने बांधलेला आहे, हे सर्वांनी मिळून बांधलेलं आहे, कुठल्याही एका जातीचं श्रेय याच्यामध्ये नाहीये. आणि कल्याण सारख्या, उल्हासनगर सारख्या गर्दीच्या ठिकाणी एवढी मोठी जागा. चला मी तुम्हाला थोडंसं सभागृह आणि साहेबांचा पुतळा दाखवतोय. शकता समोरवरती साहेबांचा इथं फोटो आहे आणि स्वर्गीय श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब सभागृह म्हणून या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण एवढी मोठी जागा, चौकातली जागा आहे, हा एक मोठा चौक आहे आणि साहेबांचं या ठिकाणी नाव पाहून खरंच आपली छाती अभिमानाने फुगून येते. तुम्ही इथं कमान पण पाहू शकता, मोठी या ठिकाणी कमान बनवली. संत भगवान बाबा आणि वामन भाऊंचा फोटो वरती दिसतोय. कौशल्यानगरची कमान आहे. आणि इथं या ठिकाणी जे आहे आतमध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा या ठिकाणी पुतळा आहे, अर्धाकृती पुतळा. तो पुतळा आम्ही तुम्हाला दाखवतोय पहा. खूप सुंदर सभागृह आहे खरं. हे बजरंगबलीची एक मूर्त पण आहे आतमध्ये. हे विशेष म्हणजे कल्याणमध्ये आहे. तुम्ही महाराष्ट्रातून किंवा देशातून कुठूनही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर निश्चित या जागेला एकदा भेट द्या. कौशल्यानगर उल्हासनगर तीन मध्ये मोहटादेवीचं मंदिर आणि स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा पुतळा आहे. तर निश्चित या ठिकाणी भेट द्या. खूप सुंदर असं सभागृह या ठिकाणी आहे.